TAIT दोन हजार पंचवीसचे Hall Ticket वेबसाईट उपलब्ध झाले असून ते मोबाईलवरून आपण कसं डाउनलोड करायचं ते आपण पाहूया. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक केलं की हे डायरेक्ट तुम्हाला असे पेज मिळेल. आता या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला वरती लँग्वेज सिलेक्ट करायची, त्यानंतर खाली रजिस्ट्रेशन नंबर जो आपण ज्यावेळेस रजिस्ट्रेशन केलं त्यावेळेस तो नंबर या ठिकाणी टाकायचा आहे त्यावेळेसचा. त्यानंतर खाली डेट ऑफ बर्थ किंवा पासवर्ड टाकू शकता तुम्ही. आता मी इथे इथं डेट ऑफ बर्थ टाकत आहे. डेट ऑफ बर्थ टाकताना दिनांकाचे दोन अंक, महिन्याचे दोन अंक आणि सालाचे दोन अंक असे टाकणार आहोत. त्यानंतर खाली कॅप्चा कोड टाकलेला आहे. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर हे पहा, आपल्याला आता प्रवेशपत्र मिळालं आहे. याची आपल्याला आता प्रिंट घ्यायची आहे. उजव्या कॉर्नरमध्ये वरती क्लिक टू प्रिंट आहे, त्यावर क्लिक करा. त्यानंतर इथं आपल्याला सेव्ह ॲज पी डी F करायचं आहे. थोडा वेळ घेईल, थांबूया आपण. ओके, Hall Ticket आलं. इथं या ठिकाणी आपल्याला जे लेटर दिसते तिथं ए फोर साईज सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर पी डी एफवर क्लिक करूया, म्हणजे आपल्या मोबाईलच्या स्टोरेजमध्ये ते सेव्ह होईल. Okay, save. अशा पद्धतीने TAIT दोन हजार पंचवीस Hall Ticket आपण डाउनलोड केलेलं आहे. तुम्हाला परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा.